ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नेपाळमध्ये तरुणाईने उलथवले सरकार, संसद पेटवली. आजच्या या व्हिडिओमधून नेपाळ का धुमसतंय, तरुणाई का उतरली रस्त्यावर आणि पुढे नेपाळचे काय होणार हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नेपाळ सरकारने Facebook, YouTube, LinkedIn, X, Reddit अशा सव्वीस सोशल मीडियावर राष्ट्रहित जपण्यासाठी तसेच या कंपन्यांनी त्यांना मिळणारा महसूल हा सरकारला द्यावा यासाठी बंदी घातली होती. मात्र तरुणाईला हा निर्णय पटला नाही आणि आंदोलन सुरू झालं. आंदोलनामध्ये एका तरुणावर गोळीबार करण्यात आला आणि आंदोलनाला हिंसक वळण लागलं. पण सोशल मीडियाच्या बंदीबरोबरच बेरोजगारी आणि आर्थिक अस्थिरतेलाही तरुणाई वैतागली होती.
जेन झी या तरुणांच्या संघटनाने मंत्र्यांच्या, नेत्यांच्या तसेच बड्या उद्योजकांच्या मुलांची ऐषोआरामी जीवनशैली उघडकीस आणणारे व्हिडिओ, फोटो पोस्ट करत भ्रष्टाचाराची पोलखोल केली होती. त्यानंतर नेपाळमध्ये विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखाली सरकारविरोधी आंदोलन सुरू झालं. मात्र यावेळी एका पोलिसाने तरुणावर गोळी झाडली. त्यामुळे आंदोलनाचा भडका उडाला. तो थांबलेला नाही. संतप्त तरुणांनी माजी पंतप्रधान पुष्पकमल दहल, माजी गृहमंत्री रमेश लेखक यांच्या घरावरही हल्ला केला.
नेपाळचे माजी पंतप्रधान झलनाथ खनाल यांच्या पत्नी राजलक्ष्मी चित्रकार या घरात असतानाच त्यांच्या घराला आग लावण्यात आली. त्यात त्या होरपळल्या. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. परराष्ट्र मंत्री अर्जुन राणा देउबा आणि त्यांचे पती शेर बहादूर देउबा यांच्या निवासस्थानी हल्ला केला आणि दोघांनाही मारहाण केली. याबरोबरच संसद, राष्ट्राध्यक्ष कार्यालय, पंतप्रधानांचे निवासस्थान, सर्वोच्च न्यायालय, राजकीय पक्षाचे कार्यालय आणि वरिष्ठ नेत्यांची घरे पेटवून दिली.
या आंदोलनाच्या मुळाशी हामी नेपाळ ही स्वयंसेवी संस्था असल्याचे बोलले जाते. सुदान गुरुंग वय वर्ष छत्तीस हे या संस्थेचे नेतृत्व करतात. गुरुंग यांनीच आंदोलक विद्यार्थ्यांना गणवेश घालून आणि पुस्तके हातामध्ये घेऊन रस्त्यावर उतरण्याचे आवाहन केलं होतं.
या आंदोलनानंतर बालेंद्र शहा उर्फ बालेन शहा यांचे नेतृत्व पुढे येत आहे. ते काठमांडूचे महापौर असून तरुणाईमध्ये विशेष लोकप्रिय आहेत. अभिनेते म्हणून करिअर सुरू केलेले बालेन शहा पुढे रॅपर आणि महापौर देखील बनले. नेपाळी तरुणाई त्यांना आपला नेता मानते.
ओली यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यामुळे नेपाळचे लष्कर येथील सुरक्षा मोहिमेची धुरा सांभाळणार आहेत. या संकटात नागरिकांनी सहकार्य करावे आणि विध्वंसक हालचालींमध्ये सहभागी होऊ नये, त्यांना पाठिंबा देऊ नये असे आवाहनही लष्करानं केलं आहे.